हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आज मी बनवणार आहे एकदम सोप्या पद्धतीनं कलाकंद. तर बघा, हे काय झालेलं, रात्रीचं दूध होतं आणि ते दूध ना गरमीमुळं नासलेलं होतं. तर म्हटलं दूध तर काही एवढं फेकून देता येत नाही, त्याच्यामुळं काय केलं, त्या दुधामध्ये ना अर्धा लिंबू पिळून ना शिजवून घेतलं आणि मस्त असं पनीर तयार झालं. तर मग काय केलं, कपड्यामध्ये हे काढून घेतलं आणि ना थंड पाणी घालून ना दोनदा धुवून घेतलं पनीर, जेणेकरून ना लिंबाचा वास असतो आणि आंबटपणा जो असतो ना तो पूर्णपणे जायला पाहिजे त्यासाठी. मग पिळून घेतल्यानंतर बघा, तसंच कपड्यामध्ये ना एक 2-3 तासासाठी बांधून ठेवलं. 2-3 तास झाल्यानंतर पनीर छान असं तयार झालेलं. त्यानंतर ना कढईमध्ये ना 2 वाट्यांना दूध घेतलेलं होतं, दूध चांगलं शिजवून घेतलं. त्याच्यानंतर ना याच्यामध्ये विलायची पावडर आणि एक अर्धी वाटी ना साखर घालून घेतलेली आणि छान शिजवून घेतलं. आणि ते चांगलं उकळल्यानंतर त्याच्यामध्ये ना पनीर घालून घेतलं. असं पनीर ना खिसून घेतलेलं होतं. तर बघा, आता पनीर घालून झाल्यानंतर काय करायचं, याला ना सारखं ढवळत राहायचं आहे, जेणेकरून ना आपलं दूध ना खाली चिटकायला नको कढईला, त्याच्यामुळं ना ह्याला ढवळत राहायचं आहे. तर आता बघू शकता आपल्या दुधाला छान असा घट्टपणा येतोय आणि छान असं ना आपलं पूर्ण असं दूध आटलेलं आहे आणि मस्त असं आपला कलाकंद तयार झालेला आहे, बघू शकता. तर आता हा कलाकंद तयार झाला आहे. आता आपल्याला ह्याला प्लेटात काढून घ्यायचं आहे. तर इथं मी ना प्लेटाला थोडंसं तूप लावून घेतलेलं आहे आणि आता हा कलाकंद ना असं काढून घ्यायचं आहे. आता काढून घेतल्यानंतर बघा, ह्याला ना छान असं ना थापून घ्यायचं आहे आणि हे ना थोडंसं थंड झालं ना मगच थापून घ्यायचं, नाहीतर ना चटके बसतात. तर बघा, थंड झाल्यानंतर असं थापून घेतलेलं आहे मस्त असं. आणि ना बघू शकता किती रवाळ रवाळ असा आपला कलाकंद जसा बाहेर मिळतो ना सेम त्याच पद्धतीचा कलाकंद तयार झालेला आहे. आणि याला आपण नाही मिल्क पावडर वापरलेला आहे, नाही खवा वापरलेला आहे, तरीही बघू शकता अगदी साध्या सिंपल पद्धतीनं नासलेल्या दुधापासून आपला कलाकंद तयार झालेला आहे, बघू शकता. तर आता बघा, हे थंड झाल्यानंतर इथं मी काय केलं आहे, आता ना याच्या ना चाकूच्या साहाय्यानं ना याच्या वड्या करून घ्यायच्या आहेत. वड्या ना थोडंसं थंड तेव्हाच काढून घ्यायचे आहेत, नाहीतर ना गरम असताना तुम्ही जर वड्या केल्या याच्या तर ना पूर्ण कलाकंद ना असा चाकूला चिटकतो आणि व्यवस्थित वड्या होत नाहीत. त्यामुळं ना असं थंड झाल्यानंतरच मस्त अशा वड्या करून घ्यायच्या आहेत. तुम्ही बघू शकता मस्त अशा वड्या तयार झालेल्या आहेत. तर आता याला ना मी थोडेसे ना बदाम लावून घेतलेले आहेत. बदाम ना तुम्हाला लावायचे नसेल, नाही लावलं तरी चालतं. तर मस्त असे बदाम लावून घेतलेले आहेत वरून. जर तुम्हाला साधी सिंपल अशी रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका. आणि तुम्हाला वडी उचलून दाखवते, बघू शकता कशी मस्त अशी वडी तयार झालेली आहे आणि अगदी मऊसूत आणि लुसलुशीत असा कलाकंद आपला तयार झालेला आहे. तर चला मग भेटूया आणखीन एका अशा साध्या.